श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, जी लोकं आपल्यापासून दूर गेलेली आहेत किंवा ज्या लोकांबरोबर आपलं जमत नाही, कंटिन्यू वादविवाद होतात, म्हणजे सासू सुना झालं, नवरा बायको झालं, भाऊ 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 भावंड झालं, त्याचप्रमाणे म्हणजे भाऊ भाऊ झालं किंवा बहिणी भाऊ बहीण झालं किंवा इतर फ्रेंड सर्कलमध्ये झालं, जर पटतच नाही किंवा शेजारी पाजारचे लोकं झालं त्यांच्याबरोबर जर आपलं पटतच नाही आणि आपल्याला तर त्यांच्याबरोबर त्यांच्याबरोबर बोलल्याशिवाय होतच नाही किंवा करमतच नाही, आपले नातेसंबंध तुटलेले आहेत पण आपल्याला हे नको आहे, आपल्याला आपली जी प्रेमाची नात्याची माणसं आहेत हे आपल्याला आपल्या जवळच हवी आहेत, तर त्या लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी मी आज तुम्हाला एकदम छान असा उपाय सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर हा जो उपाय आहे हा उपाय फक्त आणि फक्त महिलांनीच करायचा आहे, हा उपाय पुरुषांनी करायचा नाही. आणि महिलांनीही हा उपाय करताना फक्त चांगल्या कामासाठी जर तुम्ही हा उपाय केला तरच हा उपाय लागू पडणार आहे. विनाकारण एखाद्याला त्रास देण्यासाठी तुम्ही हा जर उपाय केला तर तो उपाय लागू पडणार नाही. फक्त चांगल्या कामासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. चांगलं काम जर म्हटलं तर असं उदाहरण देते की समजा तुम्ही बहीण भावंड बोलत नाहीत आणि तुम्हाला त्याच्याबरोबर बोलायचं आहे किंवा त्याने तुमच्याबरोबर बोललं पाहिजे, तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा तुम्ही नवरा बायको आहात, तुमच्यामध्ये कंटिन्यू वादविवाद होतात आणि तुम्ही आता एकमेकांपासून दूर राहत आहात, तुम्हाला पुन्हा एकत्र यायचं आहे, तर यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा सासू सुना आहात, तुमच्यामध्ये अगदी पाण्याच्या घोटालाही तुमचे कंटिन्यू वादविवादच होतात, तुमचं जमतच नाही, तर त्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. भाऊ भाऊ अस म्हणजे दोन भाऊ असतील तर ते जर एकमेकांबरोबर बोलत नसतील, कंटिन्यू वादविवाद होत असतील त्यांच्यामध्ये, तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की जर चांगले एखादं जर मनामध्ये इंटेन्शन ठे ठेवून जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चित त्याचं एक हजार एक टक्का फळ तुम्हाला भेटणार आहे. पण विनाकारण एखाद्याला त्रास देण्यासाठी जर तुम्ही जर केलं तर त्याचा त्रास तुम्हालाच होणार आहे. म्हणून सांग सुरुवातीला सांगते की फक्त महिलांनीच करायचं आहे, विनाकारण कोणत्याही गोष्टीचा त्या त्रास इतरांना देण्यासाठी करायचा नाही. तर मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून आणि एकदम म्हणजे म्हणतो ना आपण चांगली चांगली भावना ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे हा सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून ते छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, बहुतेक वेळा असं होतं की आपले नातेसंबंध खूप सुखाचे, खूप प्रेमाचे चालू असतात, अगदी नवरा बायकोचं जरी म्हटलं तर, पण अचानक कोणतं तरी वादळ येतं आणि कसली तरी थिनगी पडते किंवा कोणाची तरी नजर लागते आणि ते नातेसंबंध तुटण्याच्या भूमिकेमध्ये जातात किंवा ते आता तुटणारच या या क्षणापर्यंत जातं, म्हणजे कोर्ट कचेरा वगैरे वादविवाद हे सगळं चालू होतं. पण आपल्याला ते नको असतं, आपल्या मनातून कुठेतरी असतं नाही काहीतरी गैरसमज झाला असेल म्हणून हे झालं असेल, तर या गोष्टीसाठी तुम्ही करू शकता. किंवा तुमची एखादी मित मैत्रीण असेल, मित्र असेल, ते लांब गेले असतील तुमच्यापासून आणि तुम्हाला ते हवे आहेत का, तर ती लोक काहीतरी गैरसमज झाला आहे म्हणून लांब गेलेले आहेत, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय काय आहे ते सांगते तुम्हाला. या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे तेही सर्वप्रथम सांगते. तर तुम्हाला या उपायासाठी लागणार आहे साहित्य लवंग. मसाल्याच्या साहित्यामध्ये जी लवंग भेटते ही लवंग अतिशय गुणकारी आहे. ही लवंग निगेटिव्हिटी दूर ठेवते, पॉझिटिव्हिटी खेचण्याचं, अट्रॅक्ट करण्याचं काम लवंग करते. लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारे काम आहे. त्याचप्रमाणे निगेटिव्ह गोष्टी दूर ठेवण्यासाठी ही लवंग अतिशय महत्त्वाची आहे. तांत्रिक उपाय, अट्रॅक्शनचे उपाय करण्यासाठी लवंगेला अतिशय महत्त्वाचं असं स्थान आहे. फक्त लवंग घेताना तुम्हाला अशी तुटलेले फुटलेले किंवा ह्या लवंगेला पहा बोर्ड नाही आहे तर अशी लवंग घ्यायची नाही. खास तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही लवंग घेतली आहे. ही पहा, जवळून पहा, या लवंगेला बोट बोंड नाही, पुढं बोंड नाही, तर ही शाबित लवंग नाही, तर अशी लवंग घ्यायची नाही. तर तुम्हाला मी दाखवते, ही पहा, हिला समोर बोंड आहे, तर अशी ह्या बोंडाची अशी शाबित लवंग तुम्हाला घ्यायची आहे. ह्या लवंगेला म्हणतात शाबित लवंग. हे पहा, व्यवस्थित पहा, व्यवस्थित पाहून घ्या. अशी तुम्हाला शाबित लवंग घ्यायची आहे आणि एक नाही तर तुम्हाला अशा शाबित दोन लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या अशा दोन लवंगा तुम्हाला शाबित घ्यायच्या आहेत. आता ह्या लवंगा पहा, व्यवस्थित दिसत असतील तर ह्या अशा दोन शाबित लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या दोन लवंगात तुमच्या जीवनातील जे काही शत्रुपीडा आहे ती दूर कडे करेल, जे काही शत्रू होते ते मित्रत्वात बदलतील किंवा जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेले आहेत ती लोकं तुमच्यापर्यंत पुन्हा खेचण्याचं काम, अट्रॅक्ट करण्याचं काम ह्या दोन लवंगा करतील. कारण ह्या लवंगांना इतकं महत्त्व आहे की तुम्ही विचारही करू शकणार नाही. अगदी एक रुपयाच्या ह्या दोन लवंगा पण इतकं प्रभावी काम करतात की तुम्ही इतके खुश व्हाल की तुम्ही म्हणाल, ताई हा उपाय, हा व्हिडिओ आधी का नाही टाकला. तर पहा, अतिशय प्रभावी माहिती आहे. फक्त ह्या दोन लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. ह्या दोन लवंगा तुम्हाला काय करायच्या आहेत, ह्या दोन लवंगा तुम्हाला तुमच्या तोंडामध्ये ठेवायच्या आहेत, तोंडामध्ये टाकायच्या आहेत. आता हा उपाय कधी करायचा? हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. या उपायाला कोणताही दिवस, वार असं काहीही नाही. तुम्ही कोणत्या जरी दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. अगदी तुम्हाला पिरियड, सुतक किंवा विटाळ जरी असेल तरीही तुम्ही हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. कधीही हा उपाय महिला करू शकतात, काहीही हरकत नाही. तर उपाय काय करायचा, कसा करायचा सांगते तुम्हाला. काय करायचं आहे, घरामध्येच बसायचं. ज्यावेळेस विटाळ, सुतक वगैरे नसेल तो दिवस तर अतिशय उत्तम, पण तुम्हाला घाई आहे, तुम्हाला उपायच करायचा आहे तर केला तरीही चालेल. पण माझं तर असं वैयक्तिक मत आहे की ज्यावेळेस हे सर्व नसेल त्यावेळेस केलेला अतिशय उत्तम. तर तुम्हाला घरामध्ये बसायचं, बसताना तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. जी तुमच्या घरातील दक्षिण दिशा आहे त्या दिशेला तोंड करून बसायचं. खाली एक बसायला आसन घ्यायचं, आसन घेऊन आसनावरती बसायचं, हातपाय वगैरे स्वच्छ धुवून आसनावरती बसायचं, दक्षिणेला तोंड करायचं. ह्या ज्या दोन लवंगा सांगितल्या ह्या दोन लवंगा तुम्हाला तुमच्या तोंडामध्ये टाकायच्या. त्या लवंगा चावायच्या नाही, फक्त तोंडामध्ये टाकायच्या. आणि एक मंत्र सांगते, या मंत्राचं तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, चामुंडे जय चामुंडे, चामुंडे जय चामुंडे, मोहरा वश्य नामम. ज्या व्यक्तीचं नाव आहे ते नाव इथे घ्यायचं आणि स्वाहा. आता समजा मी माझ्या मिस्टरांचं, तुमच्या दाजींचं नाव घेऊन दाखवते. चामुंडे जय चामुंडे मोहरा वश्य नामम सचिन स्वाहा. चामुंडे जय चामुंडे मोहरा वश्य नामन सचिन स्वाहा. चामुंडे जय चामुंडे मोहरा वश नामन सचिन स्वाहा. चामुंडे जय चामुंडे मोहरा वश नामम सचिन स्वाहा. चामुंडे जय चामुंडे मोहरा वश नामम सचिन स्वाहा. या प्रकारे तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे किंवा जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे त्या व्यक्तीचं नाव मी जिथं तुमच्या दाजींचं नाव टाकलं तिथं तुम्हाला नाव टाकायचं आहे आणि या प्रकारे तुम्हाला अकरा वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे. पठण करताना ह्या लवंगा तोंडातच ठेवायचा, पुन्हा सांगते. आणि वश हा शब्द हा फक्त आपल्यापासून जी लोक दूर गेलेले आहेत या भावनेने आपण वापरलेला आहे. आपण कुणाला तरी त्रास देण्यासाठी किंवा वेगळे अशा अंधश्रद्धेच्या भावनेने आपण हा शब्द वापरलेला नाही आहे. सांगण्याचं तात्पर्य स्पष्टीकरण यासाठी देते की काहीतरी नमुने असतात की ते निगेटिव्हनी म्हणजे निगेटिव्ह निगेटिव्हिटी पसरवण्याचंच काम करतात. असं आपल्या म्हणजे आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा youtube आपली जी youtube फॅमिली आहे त्याच्यामध्ये एखादे दोनच आहेत ते निगेटिव्ह कमेंट्स वगैरे करतात, पण मला माहिती आहेत, माझ्या आधी तुम्ही सर्वजण त्यांना रिप्लाय देता, म्हणून मला त्याचं काहीही वाटत नाही आणि मी त्या लोकांचा विचारही करत नाही. तर आपल्याला फक्त चांगल्या कामासाठी या वश या शब्दाचा उपयोग करायचा आहे. वश हा शब्द वाईट नाही किंवा आपण वाईट भावनेनेही त्याचा उपयोग करत नाही, आपण चांगलं करण्यासाठी हा शब्द वापरत आहोत. म्हणून सांगते की हा मंत्र अकरा वेळा म्हणून झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या लवंगा तशाच तोंडात ठेवायच्या. त्या लवंगा चावायच्या नाहीत, त्या लवंगेची जी लाळ तयार होईल ती तुम्हाला गिळायची आहे. लवंगा गिळायच्या नाहीत, चावायच्या नाही. जी लाळ तयार होईल ती लाळ गिळायची आहे. तेथून उठायचं मंत्र म्हणून झालं का घराच्या बाहेर जायचं. समजा फ्लॅट सिस्टीममध्ये राहते तर पार्किंगमध्ये जा, मोकळ्या जागेमध्ये जा, तिथे जाऊन दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड केल्याच्या नंतर त्या दोन लवंगा तोंडातून काढायच्या आणि दक्षिण दिशेला तुम्हाला त्या फेकून द्यायच्या आहेत. नंतर ना थुकत बसायचं नाही. जी लाळ तयार झालेली आहे, पुन्हा सांगते, ती लाळ गिळून घ्यायची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काही वाईट इफेक्ट होणार नाही.
लवंग हा मसाल्याचा पदार्थ आहे, पुन्हा सांगते, म्हणून काही मनामध्ये निगेटिव्हिटी वगैरे काही आणू नका. जी लाळ तयार होईल ती लाळ गिळायची आहे आणि या दोन लवंगा तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायच्या आहे. ज्या व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे त्या व्यक्तींचं नाव घ्या, ज्या व्यक्ती तुमच्यावर भांडत आहे त्या व्यक्तींचं नाव घ्या. एका वेळेस एकाच व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे, एका वेळी एकाच व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. पहिल्यांदा एका व्यक्तीचा इफेक्ट होऊ द्या, त्यानंतर अनुभव घ्या आणि त्यानंतर दुसरा उपाय दुसऱ्या व्यक्तीसाठी करा. असं करायचं आहे. नाहीतर उपाय चालू केला रे केला आणि लगेच दुस आज ह्या व्यक्तीसाठी केला, लगेच दोन तासांनी दुसऱ्या व्यक्तीसाठी केला, लगेच तीन तासांनी तिसऱ्या व्यक्तीसाठी केला, असं नाही. एका वेळी एकाच व्यक्तीसाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय किती दिवस करायचा, तर हा उपाय तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एकवीस दिवस कंटिन्यू महिलांनी हा उपाय करायचा आहे. उपाय कोणत्याही दिवशी करू शकता, पुन्हा सांगते, फक्त मन निर्मळ असावं, मनामध्ये पॉझिटिव्हिटी असावी. निश्चित तुमच्या इच्छा, जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे, जी व्यक्ती तुम्हाला सोडून इतर वाईट मार्गाला लागलेले आहेत, ती लोक पुन्हा तुमच्या जवळ येतील आणि पुन्हा तुमचं जे काही परपंच, जो काही संसार होता हा सुखा समाधानाने आनंदाने चालेल. तुमची मुलं बाळ हसत खेळत राहतील आणि सर्वांचं तुमची जी फॅमिली पूर्ववत होती तशी व्हायला सुरुवात होईल. जे तुमचे भाऊ भा भाऊ बहिणी होत्या ज्या तुमच्यापासून दूर गेलेल्या होत्या त्याही तुमच्या जवळ येतील, किंवा जी तुमची मित्रपरिवार होता जो जवळ गेलेला होता तीही पुन्हा तुमच्या जवळ येतील, तुमच्या मागे पुढे फिरतील, तुमच्या इशाऱ्यावर नाचतील, तुम्ही जसं म्हणाल ती पूर्व दिशा मानतील. फक्त आपणही याचा गैरफायदा घ्यायचा नाही. जे खरं आहे ते खरं माना, जे खोटं आहे ते खोटं माना. आणि निश्चित कसं आहे, तुम्हाला ज्यावेळेस या उपायाचा इफेक्ट होईल, एक हजार एक टक्का होणार आहे मला माहिती आहे. तुम्हाला इफेक्ट झाल्याच्या नंतर निश्चित इतरांनाही उपाय सांगत चला, व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांच्या संसाराचे, त्यांच्या आयुष्याचे जे आशीर्वाद आहेत ते तुम्हालाही लाभतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं होईल. कोणताही उपाय, कोणतीही सेवा आपल्यापर्यंत ठेवायची नाही. swamiaai नेहमी म्हणते, देताना कधी पण दोन्ही हाताने भरभरून द्यायचं, रिटर्न परत घेण्याची अपेक्षा ठेवायची नाही. एक म्हण आहे, तुम्हाला माहितीच असेल, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एके दिवशी घेणाऱ्याचे हात घ्यावे. घेणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे हात तोडून नाही घ्यायचे, म्हणजे जो देत आहे त्या देणाऱ्याचा आपण त्याची जी वृत्ती आहे, त्याची जी भावना आहे, ही भावना आपण आपल्यामध्ये अंगीकारायची आहे. म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता एका दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. सॉरी, अशी ही म्हण आहे. मगाशी बोलताना घेना काय घेना घेणाऱ्याचे हात घ्यावे असं बोलले, चुकून झालं ते, तसं नाही आहे. तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एके दिवशी देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजे त्याच्यामध्ये जी वृत्ती दान करण्याची आहे, दान धर्माची जी वृत्ती आहे त्याची ती वृत्ती तुम्हीही घ्या, तुम्ही दान धर्म करा. कारण जीवनामध्ये दान, स्नान, स्नान, दान, धर्म किंवा जे काही आपण भक्ती करतो याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, शांतता जर हवी असेल तर कुणाचाही तळतळाट घेऊ नका, कुणाचाही तळतळाट घेऊ नका किंवा कुणालाही दोष किंवा कुणालाही कोणत्याही संकटामध्ये, धर्म संकटामध्ये टाकू नका किंवा कोणत्याही परिवाराला विनाकारण त्रास देऊ नका. त्यांचे जे तळतळाट लागतात, त्यांच्या लहान मुलांचे, त्या परिवाराचे जे तळतळाट लागतात, हे आपण किती जरी जन्म जरी घेतले, कितीही कुठं जाऊन जरी कितीही कार्य केलं, अगदी स्मशानात जरी तुम्ही जाऊन बसले, तिथं कितीही देवदेव जरी करत बसले तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. का तर तुम्ही एखादं कुटुंब उद्ध्वस्त केलेलं असतं, एखादं कुटुंबाचे जे नाही ते श्राप घेतलेले असतात. म्हणून पुन्हा सांगते, कधी कुणाला कळत न कळत किंवा विनाकारण किंवा जाणीवपूर्वक कधी कुणाला त्रास देऊ नका. करता आलं तर एखाद्याचं चांगलं करा, वाईट करू नका. निश्चित ज्याच्यावरती अन्याय झालाय त्याच्यावरती अजून अन्याय करू नका, कारण आधीच तो पिडलेला असतो आणि त्यामध्ये आपण जर अजून जर त्रास जर द्यायला गेलो तर त्याच्याकडनं आपल्याला आशीर्वाद नाही भेटती, तर त्याच्याकडनं आपल्याला जे भेटतात ते श्राप भेटतात, तळतळाट भेटतो भेटतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सेवा उपाय हे इतरांना सांगायचं आहे. त्यांच्या जीवनामध्ये जे काही अंधकार आहे हा आपल्याला दूर करायचा आहे. आणि आपण जर स्वामी मार्गात आहोत तर निश्चित आपल्याला स्वामी नेहमी सांगते की आपण इतरांचं नेहमी चांगलंच चितायचं आहे. आपल्या जिभेवरती सरस्वती माता बसलेली आहे. सरस्वती माता नेहमी छत्तीस सेकंदाला आपल्याला तथास्तु म्हणत आहे. म्हणून आपण कधीही खड्डा खांडतो तर ह्या खड्ड्यामध्ये इतर कोणीही पडत नाही, तर निश्चित आपण जाऊन पडतो. म्हणून आपण विचार करताना कुणाचं काही चिंतताना मनातून चिता, मनातून कधी पण आधी आपला विचार करा की आपण त्या व्यक्तीच्या ठिकाणी असतो तर आपण काय केलं असतं. म्हणून निश्चित इतरांचं चांगलं चिता, इतरांपर्यंत माहिती पोचवत चला. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी.